एकोडी येथील समाज प्रबोधनकार भावेश कोटांगले यांचा शिर्डी येथे साई कलारत्न समाजभूषण पुरस्काराने सन्मान करण्यात आला. भंडारा जिल्ह्यातील एकोडी येथील रहिवासी समाज प्रबोधनकार भावेश कोटांगले यांना दिनांक 3 मे 2024 रोज शुक्रवारला शिर्डी येथे ओम साई प्रतिष्ठान आणि BBC film production Maharashtra राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने घेण्यात आलेल्या कार्यक्रमात भावेश कोटांगले यांना 2024च्या साई कलारत्न सुदाम संसारे अध्यक्ष, वंदना गव्हाणे, मॉडेल अभिनेत्री सानवी वासनिक, डॉक्टर रवींद्र पाटील, डॉक्टर अजय वरुडकर यांच्या उपस्थितीत सिद्धी संकल्प लॉन्स, साकोरी येथे सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र, पुष्पगुच्छ आणि मानाचा फेटा देऊन सन्मानित करण्यात आले. त्यांना मिळालेल्या साई कलारत्न पुरस्काराबद्दल प्रेस संपादक आणि पत्रकार सेवा संघटनेचे राज्य सरचिटणीस संजीव भांबोरे, प्रबोधनकार मनोज कोटांगले आणि भंडारा जिल्ह्यातील प्रबोधनकार कला साहित्य संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी त्यांचे अभिनंदन केले आहे.